प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन. जीबीएस रुग्णांवर उपचार करण्यासाठी शासकीय रुग्णालयांमध्ये विशेष व्यवस्था निर्माण करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देहरादूनमध्ये अडतिसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन. महिलांच्या एकोणीस वर्षाखालील टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाचा स्कॉटलंडवर दीडशे धावांनी विजय. आणि शेअर बाजारातली घसरण थांबली, सेन्सेक्समध्ये पाचशे पस्तीस अंकांची वाढ. केवळ कच्च्या मालाची निर्यात करून विकासाचा वेग वाढणं शक्य नसून विकासदर वाढवण्यासाठी संपूर्ण औद्योगिक परिसंस्थेत सुधारणा करण्याचं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. भुवनेश्वर इथं उत्कर्ष ओदिशा मेक इन ओदिशा कॉन्क्लेव्हच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. संशोधन आणि नवोन्मेषासाठी एक सशक्त परिसंस्था निर्माण करण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचा मोदी यांनी पुनरुच्चार केला आणि उद्योगांना या प्रयत्नात सरकारसोबत सहकार्य करण्याचं आवाहनही केलं.
हमारे संविधान निर्माताओं ने संविधान में हमारे चुनाव आयोग को लोकतंत्र में।
सरकार देश में रिसर्च से जुड़ा एक बहुत वाइब्रेंट इकोसिस्टम बना रहा है. इसके लिए एक स्पेशल फंड भी बनाया गया है. इंटर्नशिप और स्किल डेवलपमेंट के लिए एक स्पेशल पैकेज घोषित किया गया है. इसमें भी इंडस्ट्री खुलकर आगे आए, सरकार के साथ मिलकर काम करे, ये सभी की अपेक्षा है. जितना बड़ा और बेहतरीन भारत का रिसर्च इकोसिस्टम होगा, हमारी इंडस्ट्री को इससे सीधा फायदा होगा.
उत्कर्ष ओदिशा ही ओदिशा सरकारतर्फे आयोजित केलेली एक प्रमुख जागतिक गुंतवणूक शिखर परिषद असून त्याचा उद्देश ओदिशाला भारतातलं एक आघाडीचं गुंतवणूक केंद्र आणि औद्योगिक केंद्र बनवणं असा आहे. दोन दिवसांच्या या परिषदेद्वारे पाच लाख कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक व्हावी असं ओदिशा सरकारचं उद्दिष्ट असून यामुळे साडेतीन लाख रोजगारांची निर्मिती होण्याची शक्यता आहे. जीबीएस अर्थात गुइलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी शासकीय रुग्णालयांमध्ये विशेष व्यवस्था निर्माण करावी अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. त्यांनी आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या आजाराबाबत आढावा घेतला. या आजारावर केले जाणारे उपचार महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेत समाविष्ट आहेत. अजून काही प्रक्रिया करायची असेल तर सार्वजनिक आरोग्य विभागानं ती करावी असं त्यांनी सांगितलं. हा आजार दूषित पाण्यामुळे आणि न शिजवलेलं अन्न, मांस खाल्ल्यामुळे होतो. त्यामुळं अशा प्रकारचं अन्न टाळण्याबाबत तसंच पाणी उकळून पिण्याबाबत नागरिकांना आवाहन करावं अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी आरोग्य विभागाला दिल्या. या आजाराचा एकही रुग्ण MUMBI त आढळून आलेला नाही. खबरदारीचा उपाय म्हणून MUMBAI महापालिकेनं शहरातल्या प्रमुख रुग्णालयात पन्नास आयसीयू बेडची व्यवस्था केली आहे. याशिवाय सेव्हन हिल्स रुग्णालयातही शंभर आयसीयू बेडची व्यवस्था आहे. वाढत्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर जागतिक आरोग्य संघटनेच्या पथकानं पुण्यात पाहणी केली.
MUMBAI तल्या अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूवर पथकर आणखी एक वर्षासाठी अडीचशे रुपये इतकाच कायम ठेवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत हा निर्णय झाला. एसटी भाडेवाढीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आज राज्यात विविध ठिकाणी आंदोलन केलं. सिंधुदुर्गमधल्या कुडाळ बसस्थानकात आज सकाळी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. निवडणुकीपूर्वी एसटीची दरवाढ केली नव्हती, पण आता निवडणूक झाल्याबरोबर महायुती सरकारनं एसटीची दरवाढ केली, अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी यावेळी केली. ही दरवाढ रद्द झाली नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन उभारू, असा इशारा त्यांनी दिला. सोलापुरातल्या छत्रपती शिवाजी चौकातल्या एसटी स्टँड इथं आणि धुळे बसस्थानकातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं चक्काजाम आंदोलन केलं. नाशिकमध्ये ठक्कर बाजार बस स्टँड इथंही रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. एसटीच्या तिकीट दरात सरकारनं केलेली पंधरा टक्के वाढ तात्काळ रद्द करावी, अशी मागणी CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आज केली. तसंच राज्यात गुएलन बॅरो सिंड्रोम या आजाराचा प्रसार होऊ नये यासाठी सार्वजनिक आरोग्य विभाग, राज्य सरकारनं युद्धपातळीवर काम करायला पाहिजे, असंही पटोले यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय परीक्षा संस्थेतर्फे घेतली जाणारी सर्व केंद्रीय आणि सहभागी विद्यापीठांमध्ये पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमासाठीची प्रवेश परीक्षा तेरा ते एकतीस मार्च दरम्यान होणार आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख एक फेब्रुवारी फेब्रुवारी आहे. इच्छुकांना exams dot N T A dot A C slash C U E T dash P G या संकेतस्थळावरून अर्ज करता येईल. राज्य शिक्षण मंडळाच्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या पुस्तकांमध्ये वह्यांची कोरी पानं लावण्याचा निर्णय राज्य सरकारनं रद्द केला आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून पाठ्यपुस्तकांमध्ये कोरी पानं न लावण्याचा शासनादेश सरकारनं आज प्रसिद्ध केला. पाठ्यपुस्तकांमध्ये लावलेल्या कोऱ्या पानांचा विद्यार्थ्यांनी उपयोग केला नाही, त्यामुळे सरकारनं पाठ्यपुस्तकात वह्यांची कोरी पानं लावण्याचा निर्णय रद्द केला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी उत्तराखंडच्या देहरादून इथल्या महाराणा प्रताप स्टेडियमवर अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धाचं आज उद्घाटन केलं. ग्रीन गेम्स ही यंदाच्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेची मध्यवर्ती संकल्पना आहे. तर उत्तराखंडची राज्यपक्षी मोनाल असून त्यावरून प्रेरणा घेत माऊली हे क्रीडा स्पर्धेचं शुभंकर चिन्ह निवडण्यात आलं. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री, भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे पदाधिकारी आणि राष्ट्रीय खेळाडू उपस्थित होते. उत्तराखंडमधल्या आठ जिल्ह्यात अकरा शहरात अठ्ठावीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी या कालावधीत ही क्रीडा स्पर्धा होणार आहे. योग आणि मल्लखांब या खेळांचा पहिल्यांदा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये समावेश केला आहे. या स्पर्धेत देशातले सुमारे दहा हजार खेळाडू सहभागी झाले आहेत. स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन होण्याआधी सव्वीस जानेवारीला उधमसिंग नगरच्या गोलापूर इथं झालेल्या ट्रायथलॉन स्पर्धेत मणिपूर आणि MAHARASHTRA नं पदकं जिंकली आहेत.
एकोणीस वर्षांखालील महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत सुपर सिक्स गटाच्या अंतिम सामन्यात भारतानं स्कॉटलंडवर दीडशे धावांनी दणदणीत विजय मिळवला आहे. भारताच्या दोनशे नऊ धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना स्कॉटलंडचा संघ चौदा षटकात केवळ अठ्ठावन्न धावांवरच गडगडला. स्कॉटलंडची सुरुवात ही चाचपडत झाली. अवघ्या तेरा धावांवर पिप्पा केली हिच्या रूपानं स्कॉटलंडला पहिला झटका बसला. त्यानंतर स्कॉटलंडच्या एकाही फलंदाजाला मोठी खेळी करण्यात यश आलं नाही. भारताच्या आयुषी शुक्लानं चार गडी बाद केले, तर वैष्णवी शर्मा आणि गोंगदी त्रिशा यांनी प्रत्येकी तीन गड्यांना तंबूचा रस्ता दाखवला. त्याआधी भारताची सलामीवीर गोंगदी त्रिशानं नाबाद एकशे दहा धावा केल्या. अवघ्या एकोणसाठ चेंडूंमध्ये तेरा चौकार आणि चार षटकारांच्या मदतीनं तिनं ही कामगिरी केली, तर जी कमलिनी हिनं अर्धशतक केलं. दरम्यान भारतानं स्पर्धेच्या उपांत्य फेरीत याआधीच प्रवेश केला आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या टी ट्वेंटी मालिकेतला तिसरा सामना आज राजकोटमध्ये निरंजन शाह स्टेडियमवर सुरू आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. भारतीय शेअर बाजारांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये सुरू असलेल्या घसरणीनंतर आज मात्र सकारात्मक चित्र दिसून आलं. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज पाचशे पस्तीस अंकांची वाढ झाली आणि तो पंच्याहत्तर हजार नऊशे एक अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे अठ्ठावीस अंकांची वाढ नोंदवत बावीस हजार नऊशे सत्तावन्न अंकांवर बंद झाला. बँक, स्टील, फायनान्स तसंच ऑटोमोबाईल क्षेत्रांमध्ये आज तेजी दिसून आली. व्यापक बाजारपेठेत विक्री सुरू राहिल्यानं घसरणीचा वेग मंदावल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. राज्य शासनातर्फे यावर्षीपासून आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मराठी चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार असल्याची घोषणा सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी आज वार्ताहर परिषदेत केली. नागपुरात ताजाबाद इथं हजरत बाबा सय्यद मोहम्मद ताजुद्दीन रहमतुल्लाह अलेह यांची जयंती उत्साहानं साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त हजरत बाबा ताजुद्दीन ट्रस्टनं मिरवणूकही काढली होती. हवामान. गेल्या चोवीस तासात मध्य MAHARASHTRA तुरळक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी किमान तापमान अहमदनगर इथं तेरा पूर्णांक तीन दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकासदर वाढवण्यासाठी देशातल्या संपूर्ण औद्योगिक परिसंस्थेत सुधारणा करण्याचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन. जीबीएस रुग्णांवर उपचार करण्यासाठी शासकीय रुग्णालयांमध्ये विशेष व्यवस्था निर्माण करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देहरादूनमध्ये अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन. महिलांच्या एकोणीस वर्षाखालील टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाचा स्कॉटलंडवर दीडशे धावांनी विजय आणि शेअर बाजारातली घसरण थांबली. सेन्सेक्समध्ये पाचशे पस्तीस अंकांची वाढ. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं राष्ट्रीय बातमीपत्र ऐकूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी. नमस्कार.